प्रभू श्री विश्वकर्मा जयंती भक्तिमय वातावरणात लोहगाव येथे संपन्न. 31 जानेवारी 2026 रोजी श्री दत्त मंदिर, गुरुद्वारा कॉलनी, लोहगाव येथे प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्साहाने भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. लोहगाव नगर व पंचक्रोशीतील धानोरी, विश्रांतवाडी, वाघोली, खराडी, चंदन नगर, वडगाव शेरी येथील सकल विश्वकर्मीय सुतार समाजाने एकत्र येऊन लोहगाव येथे प्रभू श्री विश्वकर्मा जयंती मोठ्या थाटामाटात उत्साहाने साजरी केली. यावेळी सकाळी 7 ते 9 श्री विश्वकर्मा अभिषेक व सत्यनारायण महापूजा झाली. 9 ते 10 विश्वकर्मा महापूजा व होम हवन झाले. 12 ते 3 या वेळेत गुरुदत्त महिला भजनी मंडळ यांचे भजन झाले व 4 ते 7 वाजेपर्यंत संगीत विशारद राजू सुतार यांचं सुश्राव्य गायन झाले. सायंकाळी 7:30 वाजता प्रभू श्री विश्वकर्मा यांची महाआरती श्री संगीत विद्यालयाचे 11 विद्यार्थ्यांसह उपस्थित जनसमुदायाने संगीत गजरात चैतन्यमय वातावरणात करण्यात आली. रात्री 8 ते 10 या वेळेत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित मान्यवर व ज्येष्ठ नागरिकांचा श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्सवानिमित्त श्री दत्त मंदिर व अन्नपूर्णा हॉल स्वयंप्रेरणेने उपलब्ध करून दिल्याबद्दल श्री दत्त प्रतिष्ठानचे संचालक माननीय पांडुरंग आप्पा खेसे पाटील यांचे विश्वकर्मी आभार. सकल विश्वकर्मीय सुतार समाज परिवाराने पुणे महानगर पूर्व भागातील सर्वांनी एकत्रित येऊन प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. विश्वकर्मीय सामाजिक सद्भाव व एकतेची मंदियाळी अनुभवली. यावेळी लोहगाव पंचक्रोशीतील इतर भक्तांनीही एकत्र येऊन या प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्सवात सहभाग घेतला. जयंती उत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या. जय श्री विश्वकर्मा. News Marathi Live साठी मी वृत्तनिवेदिका ऐश्वर्या सोनार, पुणे. आपण जर आमचं चॅनल पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. प्रभू श्री विश्वकर्मा जयंती भक्तिमय वातावरणात लोहगाव येथे संपन्न. 31 जानेवारी 2026 रोजी श्री दत्त मंदिर, गुरुद्वारा कॉलनी, लोहगाव येथे प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्साहाने भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. लोहगाव नगर व पंचक्रोशीतील धानोरी, विश्रांतवाडी, वाघोली, खराडी, चंदन नगर, वडगाव शेरी येथील सकल विश्वकर्मीय सुतार समाजाने एकत्र येऊन लोहगाव येथे प्रभू श्री विश्वकर्मा जयंती मोठ्या थाटामाटात उत्साहाने साजरी केली. यावेळी सकाळी 7 ते 9 श्री विश्वकर्मा अभिषेक व सत्यनारायण महापूजा झाली. 9 ते 10 विश्वकर्मा महापूजा व होम हवन झाले. 12 ते 3 या वेळेत गुरुदत्त महिला भजनी मंडळ यांचे भजन झाले व 4 ते 7 वाजेपर्यंत संगीत विशारद राजू सुतार यांचं सुश्राव्य गायन झाले. सायंकाळी 7:30 वाजता प्रभू श्री विश्वकर्मा यांची महाआरती श्री संगीत विद्यालयाचे 11 विद्यार्थ्यांसह उपस्थित जनसमुदायाने संगीत गजरात चैतन्यमय वातावरणात करण्यात आली. रात्री 8 ते 10 या वेळेत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित मान्यवर व ज्येष्ठ नागरिकांचा श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला.
प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्सवानिमित्त श्री दत्त मंदिर व अन्नपूर्णा हॉल स्वयंप्रेरणेने उपलब्ध करून दिल्याबद्दल श्री दत्त प्रतिष्ठानचे संचालक माननीय पांडुरंग आप्पा खेसे पाटील यांचे विश्वकर्मी आभार. सकल विश्वकर्मीय सुतार समाज परिवाराने पुणे महानगर पूर्व भागातील सर्वांनी एकत्रित येऊन प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. विश्वकर्मीय सामाजिक सद्भाव व एकतेची मंदियाळी अनुभवली. यावेळी लोहगाव पंचक्रोशीतील इतर भक्तांनीही एकत्र येऊन या प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्सवात सहभाग घेतला. जयंती उत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या. जय श्री विश्वकर्मा. News Marathi Live साठी मी वृत्तनिवेदिका ऐश्वर्या सोनार, पुणे. आपण जर आमचं चॅनल पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. प्रभू श्री विश्वकर्मा जयंती भक्तिमय वातावरणात लोहगाव येथे संपन्न. 31 जानेवारी 2026 रोजी श्री दत्त मंदिर गुरुद्वारा कॉलनी लोहगाव येथे प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्साहाने भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. लोहगाव नगर व पंचक्रोशीतील धानोरी, विश्रांतवाडी, वाघोली, खराडी, चंदन नगर, वडगाव शेरी येथील सकल विश्वकर्मीय सुतार समाजाने एकत्र येऊन लोहगाव येथे प्रभू श्री विश्वकर्मा जयंती मोठ्या थाटामाटात उत्साहाने साजरी केली. यावेळी सकाळी 7 ते 9 श्री विश्वकर्मा अभिषेक व सत्यनारायण महापूजा झाली. 9 ते 10 विश्वकर्मा महापूजा व होम हवन झाले. 12 ते 3 या वेळेत गुरुदत्त महिला भजनी मंडळ यांचे भजन झाले व 4 ते 7 वाजेपर्यंत संगीत विशारद राजू सुतार यांचं सुश्राव्य गायन झाले. सायंकाळी 7:30 वाजता प्रभू श्री विश्वकर्मा यांची महाआरती श्री संगीत विद्यालयाचे 11 विद्यार्थ्यांसह उपस्थित जनसमुदायाने संगीत गजरात चैतन्यमय वातावरणात करण्यात आली. रात्री 8 ते 10 या वेळेत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित मान्यवर व ज्येष्ठ नागरिकांचा श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्सवानिमित्त श्री दत्त मंदिर व अन्नपूर्णा हॉल स्वयंप्रेरणेने उपलब्ध करून दिल्याबद्दल श्री दत्त प्रतिष्ठानचे संचालक माननीय पांडुरंग आप्पा खेसे पाटील यांचे विश्वकर्मी आभार. सकल विश्वकर्मीय सुतार समाज परिवाराने पुणे महानगर पूर्व भागातील सर्वांनी एकत्रित येऊन प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. विश्वकर्मीय सामाजिक सद्भाव व एकतेची मंदियाळी अनुभवली. यावेळी लोहगाव पंचक्रोशीतील इतर भक्तांनीही एकत्र येऊन या प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्सवात सहभाग घेतला. जयंती उत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या. जय श्री विश्वकर्मा. News Marathi Live साठी मी वृत्तनिवेदिका ऐश्वर्या सोनार, पुणे. आपण जर आमचं चॅनल पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
कोणार्क सूर्य
प्रभू श्री विश्वकर्मा जयंती भक्तिमय वातावरणात लोहगाव येथे संपन्न.
31 जानेवारी 2026 रोजी श्री दत्त मंदिर गुरुद्वारा कॉलनी लोहगाव येथे प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्साहाने भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. लोहगाव नगर व पंचक्रोशीतील धानोरी विश्रांतवाडी, वाघोली, खराडी, चंदन नगर, वडगाव शेरी येथील सकल विश्वकर्मीय सुतार समाजाने एकत्र येऊन लोहगाव येथे प्रभू श्री विश्वकर्मा जयंती मोठ्या थाटामाटात उत्साहाने साजरी केली. यावेळी सकाळी 7 ते 9 श्री विश्वकर्मा अभिषेक व सत्यनारायण महापूजा झाली. 9 ते 10 विश्वकर्मा महापूजा व होम हवन झाले. 12 ते 3 या वेळेत गुरुदत्त महिला भजनी मंडळ यांचे भजन झाले व 4 ते 7 वाजेपर्यंत संगीत विशारद राजू सुतार यांचं सुश्राव्य गायन झाले. सायंकाळी 7:30 वाजता प्रभू श्री विश्वकर्मा यांची महाआरती श्री संगीत विद्यालयाचे 11 विद्यार्थ्यांसह उपस्थित जनसमुदायाने संगीत गजरात चैतन्यमय वातावरणात करण्यात आली. रात्री 8 ते 10 या वेळेत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित मान्यवर व ज्येष्ठ नागरिकांचा श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्सवानिमित्त श्री दत्त मंदिर व अन्नपूर्णा हॉल स्वयंप्रेरणेने उपलब्ध करून दिल्याबद्दल श्री दत्त प्रतिष्ठानचे संचालक माननीय पांडुरंग आप्पा खेसे पाटील यांचे विश्वकर्मी आभार. सकल विश्वकर्मीय सुतार समाज परिवाराने पुणे महानगर पूर्व भागातील सर्वांनी एकत्रित येऊन प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. विश्वकर्मीय सामाजिक सद्भाव व एकतेची मंदियाळी अनुभवली. यावेळी लोहगाव पंचक्रोशीतील इतर भक्तांनीही एकत्र येऊन या प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्सवात सहभाग घेतला. जयंती उत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या. जय श्री विश्वकर्मा. News Marathi Live साठी मी वृत्तनिवेदिका ऐश्वर्या सोनार, पुणे. आपण जर आमचं चॅनल पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. प्रभू श्री विश्वकर्मा जयंती भक्तिमय वातावरणात लोहगाव येथे संपन्न. 31 जानेवारी 2026 रोजी श्री दत्त मंदिर गुरुद्वारा कॉलनी लोहगाव येथे प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्साहाने भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. लोहगाव नगर व पंचक्रोशीतील धानोरी विश्रांतवाडी, वाघोली, खराडी, चंदन नगर, वडगाव शेरी येथील सकल विश्वकर्मीय सुतार समाजाने एकत्र येऊन लोहगाव येथे प्रभू श्री विश्वकर्मा जयंती मोठ्या थाटामाटात उत्साहाने साजरी केली. यावेळी सकाळी 7 ते 9 श्री विश्वकर्मा अभिषेक व सत्यनारायण महापूजा झाली. 9 ते 10 विश्वकर्मा महापूजा व होम हवन झाले. 12 ते 3 या वेळेत गुरुदत्त महिला भजनी मंडळ यांचे भजन झाले व 4 ते 7 वाजेपर्यंत संगीत विशारद राजू सुतार यांचं सुश्राव्य गायन झाले. सायंकाळी 7:30 वाजता प्रभू श्री विश्वकर्मा यांची महाआरती श्री संगीत विद्यालयाचे 11 विद्यार्थ्यांसह उपस्थित जनसमुदायाने संगीत गजरात चैतन्यमय वातावरणात करण्यात आली. रात्री 8 ते 10 या वेळेत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित मान्यवर व ज्येष्ठ नागरिकांचा श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्सवानिमित्त श्री दत्त मंदिर व अन्नपूर्णा हॉल स्वयंप्रेरणेने उपलब्ध करून दिल्याबद्दल श्री दत्त प्रतिष्ठानचे संचालक माननीय पांडुरंग आप्पा खेसे पाटील यांचे विश्वकर्मी आभार. सकल विश्वकर्मीय सुतार समाज परिवाराने पुणे महानगर पूर्व भागातील सर्वांनी एकत्रित येऊन प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
विश्वकर्मीय सामाजिक सद्भाव व एकतेची मंदियाळी अनुभवली. यावेळी लोहगाव पंचक्रोशीतील इतर भक्तांनीही एकत्र येऊन या प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्सवात सहभाग घेतला. जयंती उत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या. जय श्री विश्वकर्मा. News Marathi Live साठी मी वृत्तनिवेदिका ऐश्वर्या सोनार, पुणे. आपण जर आमचं चॅनल पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. प्रभू श्री विश्वकर्मा जयंती भक्तिमय वातावरणात लोहगाव येथे संपन्न. 31 जानेवारी 2026 रोजी श्री दत्त मंदिर गुरुद्वारा कॉलनी लोहगाव येथे प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्साहाने भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. लोहगाव नगर व पंचक्रोशीतील धानोरी विश्रांतवाडी, वाघोली, खराडी, चंदन नगर, वडगाव शेरी येथील सकल विश्वकर्मीय सुतार समाजाने एकत्र येऊन लोहगाव येथे प्रभू श्री विश्वकर्मा जयंती मोठ्या थाटामाटात उत्साहाने साजरी केली. यावेळी सकाळी 7 ते 9 श्री विश्वकर्मा अभिषेक व सत्यनारायण महापूजा झाली. 9 ते 10 विश्वकर्मा महापूजा व होम हवन झाले. 12 ते 3 या वेळेत गुरुदत्त महिला भजनी मंडळ यांचे भजन झाले व 4 ते 7 वाजेपर्यंत संगीत विशारद राजू सुतार यांचं सुश्राव्य गायन झाले. सायंकाळी 7:30 वाजता प्रभू श्री विश्वकर्मा यांची महाआरती श्री संगीत विद्यालयाचे 11 विद्यार्थ्यांसह उपस्थित जनसमुदायाने संगीत गजरात चैतन्यमय वातावरणात करण्यात आली. रात्री 8 ते 10 या वेळेत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित मान्यवर व ज्येष्ठ नागरिकांचा श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्सवानिमित्त श्री दत्त मंदिर व अन्नपूर्णा हॉल स्वयंप्रेरणेने उपलब्ध करून दिल्याबद्दल श्री दत्त प्रतिष्ठानचे संचालक माननीय पांडुरंग आप्पा खेसे पाटील यांचे विश्वकर्मी आभार. सकल विश्वकर्मीय सुतार समाज परिवाराने पुणे महानगर पूर्व भागातील सर्वांनी एकत्रित येऊन प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. विश्वकर्मीय सामाजिक सद्भाव व एकतेची मंदियाळी अनुभवली. यावेळी लोहगाव पंचक्रोशीतील इतर भक्तांनीही एकत्र येऊन या प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्सवात सहभाग घेतला. जयंती उत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या. जय श्री विश्वकर्मा. News Marathi Live साठी मी वृत्तनिवेदिका ऐश्वर्या सोनार, पुणे. आपण जर आमचं चॅनल पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. प्रभू श्री विश्वकर्मा जयंती भक्तिमय वातावरणात लोहगाव येथे संपन्न. 31 जानेवारी 2026 रोजी श्री दत्त मंदिर गुरुद्वारा कॉलनी लोहगाव येथे प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्साहाने भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. लोहगाव नगर व पंचक्रोशीतील धानोरी विश्रांतवाडी, वाघोली, खराडी, चंदन नगर, वडगाव शेरी येथील सकल विश्वकर्मीय सुतार समाजाने एकत्र येऊन लोहगाव येथे प्रभू श्री विश्वकर्मा जयंती मोठ्या थाटामाटात उत्साहाने साजरी केली. यावेळी सकाळी 7 ते 9 श्री विश्वकर्मा अभिषेक व सत्यनारायण महापूजा झाली. 9 ते 10 विश्वकर्मा महापूजा व होम हवन झाले.
12 ते 3 या वेळेत गुरुदत्त महिला भजनी मंडळ यांचे भजन झाले व 4 ते 7 वाजेपर्यंत संगीत विशारद राजू सुतार यांचं सुश्राव्य गायन झाले. सायंकाळी 7:30 वाजता प्रभू श्री विश्वकर्मा यांची महाआरती श्री संगीत विद्यालयाचे 11 विद्यार्थ्यांसह उपस्थित जनसमुदायाने संगीत गजरात चैतन्यमय वातावरणात करण्यात आली. रात्री 8 ते 10 या वेळेत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित मान्यवर व ज्येष्ठ नागरिकांचा श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्सवानिमित्त श्री दत्त मंदिर व अन्नपूर्णा हॉल स्वयंप्रेरणेने उपलब्ध करून दिल्याबद्दल श्री दत्त प्रतिष्ठानचे संचालक माननीय पांडुरंग आप्पा खेसे पाटील यांचे विश्वकर्मी आभार. सकल विश्वकर्मीय सुतार समाज परिवाराने पुणे महानगर पूर्व भागातील सर्वांनी एकत्रित येऊन प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. विश्वकर्मीय सामाजिक सद्भाव व एकतेची मंदियाळी अनुभवली. यावेळी लोहगाव पंचक्रोशीतील इतर भक्तांनीही एकत्र येऊन या प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्सवात सहभाग घेतला. जयंती उत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या. जय श्री विश्वकर्मा. News Marathi Live साठी मी वृत्तनिवेदिका ऐश्वर्या सोनार, पुणे. आपण जर आमचं चॅनल पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.